नमस्कार नांदेड उद्देश लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी भारतीय जनता पार्टी तर्फे चार ते अकरा फेब्रुवारी या काळात व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान राबविण्यात येणार आहे या अभियानात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातील सर्व केंद्रीय मंत्री प्रदेश पदाधिकारी खासदार आमदार त्यांना दिलेल्या गावात एक दिवस मुक्कामी राहणार आहे हे अभियान नांदेड जिल्ह्यात ही राबविण्यात येणार असून जिल्ह्यातील भाजपा लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी नेमून दिलेल्या गावात मुक्कामी अशी माहिती खासदार प्रताप पाटील चिखलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली भारतीय जनता पक्षाच्या वतीने नियोजन चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत करण्याच्या सूचना प्रदेशाकडून आलेल्या त्याच धर्तीवर नांदेडमध्ये तिन्ही जिल्हाध्यक्षांनी यांचं नियोजन केले प्रतिनिधिक स्वरूपामध्ये प्रमुख पदाधिकारी कुठं जाणार आहेत याची माहिती पुढच्यात मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे या अभियानाच्या अंतर्गत प्रदेशाने अठरा मुद्दे ठरवून दिले त्याच्यामध्ये प्रामुख्यानं गावामध्ये असलेला सैनिक पोलिस दल किंवा इतर दलामध्ये असलेलं त्यांचं कुटुंब क्रीडा क्षेत्रात किंवा पुरस्कार मिळालेले शेतकरी युवक महिला बचत गट अशा सगळ्या लोकांचं भेटीगाठी घ्यायचे या अभियानामध्ये सहा तास झोप आणि अठरा तास काम आणि अठरा मुद्द्यावर अठरा तासात चर्चा अशा पद्धतीचं नियोजन प्रदेशाकडनं केलेलं आहे आणि हे नियोजन नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं राबवलं जाईल आज जिल्ह्याच्या वतीनं ही पत्रकार परिषद झाली पण तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमचे आमदार आहेत त्या ठिकाणी आमचे आमदार ज्या ठिकाणी आमचे आमदार नाहीत त्या ठिकाणी विधानसभेचे प्रमुख त्या त्या तालुक्याचा कार्यक्रम ठरू प्रत्येक बूथपर्यंत हे अभियान राबवण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जातो मी नायगाव याच्यासाठी निवडलं लोकसभेच्या निवडणुकीत मला मताधिक्य आहे परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जो काही झपाटून मार खाला तर तिथल्या लोकांच्या काही समस्या आहेत का त्या समजून घेतल्या पाहिजे म्हणून मी आणि तिथं थोडंसं कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे म्हणून मी नायगाव निवडलं बाकी पदाधिकाऱ्यांनी देखील अशाच पद्धतीचा विचार करून ती ती गावं निवडली